नमस्कार मित्रांनो, ICDS अंगणवाडी 102 पदासाठी जी काही पदभरती झाली याची आता काय फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली. लक्षात घ्या, काय फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली. तर यानुसार नेमका प्राथमिक स्वरूपाचा अंदाज की कट ऑफ किती लागू शकतो या बाबतीत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि नंतर नॉर्मलायझेशन होईल, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मार्क कमी जास्त होतील आणि फायनल निकाल कधी लागणार आहे संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. बघा, सुरुवातीला विचार करा की नाही 102 जागा होत्या. बघा, जागा किती, 102 जागासाठी भरती होती. की कितीसाठी, जातीसाठी 13, याच्यासाठी, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 3, ओबीसीसाठी 27, अशा प्रकारे संपूर्ण जागेचं विवरणपत्र आपल्याला माहिती आहे. हा झाला जागा. जागा झाल्यानंतर तुमची आली पहिले रिस्पॉन्स शीट आली. लक्षात घ्या, रिस्पॉन्स शीट येताना इथं बदल घडला नवीन की 0.5 एवढे काय मार्क तुमचे निगेटिव्ह होणार. काय निगेटिव्ह होऊन तुमचे मार्क, त्यामुळे तुमचा कट ऑफ जास्त लागेल. काही जणांना वाटतंय जास्त कट ऑफ का लागेल, कारण की आपण जर विचार केला बघा की जागेचा विचार केला नॉर्मलायझेशन नंतर की जागा येते 102, परंतु 102 जागांसाठी जर आपण अंदाज घेतला की किती फॉर्म अर्ज आले होते, 88,776 एवढे अर्ज आले होते. त्यामुळे हा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ काय जास्त लागण्याची दाट शक्यता आहे. काय हा कट ऑफ याच्या अंतर्गत जास्त दाट लागण्याची शक्यता आहे. ही भरती झाली की परत एकदा नव्यानं काय पद भरती होणार आहे. लक्षात घ्या, परत एकदा काय नव्यानं जागा येणार आहे. पण या जागा कधीपर्यंत येतील, तर ह्या जागा तुमच्या जून जुलैपर्यंत, लक्षात घ्या, जून जुलैपर्यंत अंतर्गत अंगणवाडीची पर्यवेक्षिकेची भरती येईल. त्याचबरोबर इतर ज्या जागा आहेत मदतनीस पर्यवेक्षिका काही जिल्ह्याची पदभरतीला सुरुवात झालेली आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रणाली मागवली जात आहे. तर नवीन किती परत एकदा या विभागाअंतर्गत 18,882 पदांची भरती होणार आहे. तर अंतर्गत भरतीसाठी या संपूर्णसाठी आपली तांत्रिक घटकाची बॅच आहे रणांगणा बॅच 249 मध्ये 49 मध्ये संपूर्ण घटक आहेत. त्याचबरोबर आपलं पुस्तक आहे, या पुस्तकामधून जवळपास चांगल्या प्रकारे प्रश्न तांत्रिकचे तुमचे याच्यामध्ये आलेले आहेत. याचा विचार केला, ज्यांनी पुस्तक घेतलं ज्यांनी बघितलं त्यांना माहिती आहे. बघा, आता लेखा कोशागारसाठी सुद्धा नोट्स आहेत, बाकी मराठी वगैरे हे संपूर्ण गोष्टी आपल्याला माहिती आहे. Trisha Foundation आपण आता आपल्याला पाहायचं की नेमका कट ऑफ किती लागेल. बघा, जागा आहे तर जास्त, सॉरी जागा कमी तर अर्ज आले तुम्हाला 80,000 पेक्षा जास्त, तर कट ऑफ किती लागू शकतो की जो काही ओपन आहे, लक्षात घ्या, ओपन वर्ग जे आहे तर ओपन वर्गाचा कट ऑफ 160 ते 168, बघा 160 ते 168 या दरम्यान तुमचा काय कट ऑफ लागू शकतो. एक प्राथमिक स्वरूपाचा अंदाज आहे. त्यानंतर दुसरा जो वर्ग आहे आपला ओबीसीचा कधी कितीपर्यंत जाऊ शकतो, तर ओबीसी जो प्रवर्ग आहे तर ओबीसी प्रवर्गाचा 158, लक्षात घ्या किती 158, 158 ते 164, 164 या दरम्यान कट ऑफ होऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे आपला जो की SC, बघा SC चा कितीपर्यंत कट ऑफ होऊ शकतो, तर SC चा प्राथमिक स्वरूप असेल 152 ते 158, लक्षात घ्या किती 152 ते 158 या दरम्यान तुमचा कट ऑफ येऊ शकतो. हाच काय सेफ स्कोर आहे. त्यानंतर ST जो वर्ग आहे बघा, ST जो प्रवर्ग आहे तर या प्रवर्गाचा 150 ते 154, बघा किती 150 ते 154 या दरम्यान काय कट ऑफ येऊ शकतो. याच्या दरम्यान काय कट ऑफ असू शकतो, कारण की निगेटिव्ह मार्क जाता, लक्षात घ्या हे संपूर्ण मार्क आहे, निगेटिव्ह मार्क जाता. आणि राहिला तुमचा EWS, बघा EWS चा, तर EWS चा 154 ते 164 दरम्यान, किती 154 ते 164 या दरम्यान कट ऑफ लागू शकतो. हा प्राथमिक स्वरूपाचा अंदाज आहे. नॉर्मलायझेशन झाल्यामध्ये याच्यामध्ये बऱ्याच मार्कामध्ये काय तफावत होऊ शकते, मार्कामध्ये काय तफावत होऊ शकते. संपूर्ण मार्क जाता हे तुमचे मार्क यायला पाहिजे, कारण की विचार जर केला आपण की एखादा म्हणाल कट ऑफ जास्त आहे, कट ऑफ जास्त का, परंतु अर्जही तेवढे येतं 88,768 एवढे याच्यासाठी काय अर्ज सुद्धा सादर झालेले. तर मित्रांनो भेटू पुन्हा लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.